Nashik Panchavati विभागात असलेल्या आडगाव या ठिकाणी सोमवार 1 जानेवारी 2024 रोजी नववर्ष आरंभी अतुल मते युवा मंच आणि शिवजन्म उत्सव समिती आडगाव अध्यक्ष अतुल शंकरराव मते यांच्या मार्गदर्शनाखाली 1 जानेवारी 2024 ते 7 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये सुरू असलेल्या आडगाव महोत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने भरलेल्या वातावरणात संपन्न झाला. रविवार 7 जानेवारी 2024 आडगाव महोत्सवाचा शेवटचा दिवस मनोरंजनाचा खजिना रिता करण्यात आला. स्वराज्य रक्षक संभाजी या लोकप्रिय मालिकेत प्रमुख येसुबाई भूमिका साकारणारी Prajakta Gaikwad, Indian Idol fame सुप्रसिद्ध गायिका सुरभी कुलकर्णी, बालगायिका आम्रपाली पगारे, इंडियन आयडॉल फेम सुप्रसिद्ध गायक प्रतीक सोळसे, सूर साधना व्यवस्थापक संगीतकार चेतन लोखंडे आणि झुमकावाली फेम अहिराणी गायिका अंजना बर्लेकर आणि नाशिकचा सुप्रसिद्ध गायक ऋषिकेश रिकामे यांच्या सुमधुर गायनाने आडगाव महोत्सवाला रंगत आणली. या आडगाव महोत्सवाच्या माध्यमातून स्थानिक खेळाडू कलाकारांना आणि पंचक्रोशीतील खेळाडू कलाकारांना मंच उपलब्ध करून देत आडगाव महोत्सव आयोजकांनी आजच्या नवीन तरुण पिढीला आपले पारंपरिक खेळ आणि आपल्या मातीशी असलेली नाळ घट्ट करण्याचं काम केलं, अशी भावना नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना अतुल मते यांनी दिली.
नमस्कार. आपण सर्व बघताय की गेल्या 7 दिवसापासून आपल्याकडं अगदी जोमात आडगाव महोत्सव या ठिकाणी साजरा झालेला आहे. आडगाव महोत्सवाचा आज खऱ्या अर्थाने समारोपाचा दिवस, पण ग्राहकांची जी गर्दी दिसते त्याच्यावरून असं कळतंय की हा समारोप कधी समारोप होऊच नये, हा कार्यक्रम कायमस्वरूपी चालावा, इतकी प्रचंड गर्दी आणि प्रचंड दाद या नागरिकांची आणि सर्व लोकांची इथे मिळते. पण मी आजच्या समारोपाच्या निमित्ताने आडगावकरांना, नाशिककरांना, सर्व नागरिकांना निश्चित सांगतो की पुढच्या वर्षीच्या सुरुवातीला अजून जोमात आपण आडगाव महोत्सव साजरा करू आणि नक्कीच कार्यक्रमाला सगळ्या प्रेक्षकांना, सगळ्या नागरिकांना दाद देता येईल अशा पद्धतीने कार्यक्रमाचं नियोजन करू. आपण जर बघितलं, आज मुख्य प्रमुख अतिथी म्हणून आपल्याकडं स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेतील येसुराणी प्राजक्ताजी गायकवाड या ठिकाणी त्यांचं आगमन झालं होतं. बऱ्यापैकी त्यांनी आपल्याला बरोबर 1 तास वेळ दिला आणि या ठिकाणी सर्व नागरिकांच्या, सर्व चाहत्यांच्या गोष्टी त्यांनी ऐकून घेतल्या आणि अगदी स्वराज्य रक्षक मालिकेतील येसुबाई खऱ्या अर्थाने इथे आल्या की काय असं नागरिकांना खऱ्या अर्थाने भासत होतं. त्याचबरोबर अजून आपला कार्यक्रम गायनाचा आज शेवटचा दिवस चालू आहे. सर्व नागरिकांनी इथे थांबावं आणि गायनाचा पुरेपूर आनंद घ्यावा आणि आपण दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल मी सर्व नागरिकांचे खूप खूप आभार मानतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर जय भवानी.
आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्याच्या कुलमुखत्यार महाराणी येसुराणी साहेब यांना मनापासून मानाचा मुजरा करते आणि उपस्थित सर्वांना मनापासून नमस्कार करते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अतुल दादांसाठी, कारण खरोखर इतका आगळा वेगळा महोत्सव, इतका आगळा वेगळा फेस्टिवल त्यांनी आयोजित केला, त्याबद्दल मनापासून कौतुक आणि आनंद वाटतो दादा. कारण पहिल्यांदाच, पहिलंच वर्ष आहे आणि दादांबद्दल तर मी काय बोलणार, इतकी सामाजिक कामं ते करतायत. आता मगाशी बसलो होतो तेव्हा ताईंनी सांगितलं की लॉकडाऊन मध्ये सुद्धा अनेक सामाजिक उपक्रम दादांमार्फत राबवले गेले. मला वाटतं रुग्णवाहिका सुद्धा दादांनी चालू केली, त्याबद्दल खूप कौतुक वाटतं. मी कायम असं म्हणत असते की ज्या समाजात आपण राहतो त्या समाजासाठी काहीतरी करणं हे आपलं देणं लागतं आणि खरोखर हीच जाणीव ठेवून तुम्ही काम करत आहात, याबद्दल खरंच खूप कौतुक वाटतं दादा.
सायंकाळी ती दिली आरुळी सायंकाळी, काळीज हे फाटलं माझं, काळीज हे फाटलं. गाणं आवडतंय का सर्वांना? ती दिली आरुळी सायंकाळी, ती दिली आरुळी सायंकाळी, ती दिली आरुळी सायंकाळी, काळीज हे फाटलं माझं, काळीज हे फाटलं माझं, काळीज हे फाटलं. माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं, हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं. दिली आरुळी सायंकाळी, दिली आरुळी सायंकाळी, काळीज हे फाटलं माझं, काळीज हे फाटलं. काय म्हणायचे? माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूतानं झपाटलं.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.